या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ना हे लक्षात घ्या, इथले लोक आहे ना रात्रभर जागी, यांचे जीव मुठी धरून बसेल हे लोक इथं. काय करायचं या लोकांनी? हा, अहो या इथल्या लोकांनी ना 200, 300, 100, 500 रुपये गोळा करून एक बोकडा इथं आणलं आणि ते काय म्हणता, हे तिथल्या लोकांचं काम आहे म्हणे. आता ते म्हणजे काय पैसेच घ्यायले का अधिकारी?
कोपरगाव शहरातील येवला रोड परिसरात असलेल्या साई कुबेर सिटी भागात मागील काही दिवसांपासून बिबट्याच्या हालचाली वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र पिंजऱ्यात कोणतंही जनावर न ठेवता केवळ औपचारिकता पार पाडली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. या संपूर्ण प्रकरणावरून मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी आक्रमक भूमिका घेतली असून पिंजऱ्यात जर बिबट्याला आकर्षित करणारं जनावरच नसेल तर बिबट्या त्या दिशेनं येणार तरी कसा आणि मग तो पिंजऱ्यात कैद होणार तरी कसा, असा थेट सवाल उपस्थित करत वन विभागाच्या कार्यशैलीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आपला संताप व्यक्त करत अनिल गायकवाड यांनी थेट पिंजऱ्यात जाऊन बसण्याचं धाडस दाखवलं. तसेच जर बिबट्याला पकडण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यात आल्या नाही तर मनसे स्टाईलनं वन विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील त्यांनी माध्यमांसोबत बोलताना दिला.
इथं कोंबडी होती, आता कोंबडी तर चोरून नेली, बकरी नाही आणि कोंबडी पण नाही इथं. आणि फॉरेस्ट अधिकारी ना मस्तपैकी तिथं बसेले कुठं ऑफिसमध्ये. बोला आता काय करायचं? हा, अहो इथे लोक भयभीत झालेले. हा, हा बिबट्या जर इथं याच्यात आला ना, या पिंजऱ्या सहीच आहे ना ऑफिसमध्ये नेऊन सोडून देईल मी, हे ध्यानात ठेवा. या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ना हे लक्षात घ्या, इथले लोक आहे ना रात्रभर जागी, यांचे जीव मुठी धरून बसेल हे लोक इथं. काय करायचं या लोकांनी? हा, अहो या इथल्या लोकांनी ना 200, 300, 100, 500 रुपये गोळा करून एक बोकडा इथं आणलं आणि ते काय म्हणता, हे तिथल्या लोकांचं काम आहे म्हणे. आता ते म्हणजे काय पैसेच घ्यायले का अधिकारी? सांगा तुम्ही मला. हा, चाललं काय हे? हा, कोपरगावमध्ये एक नाही ना बिबट्या, दोन दोन बिबटे. हा, अरे काय वाटलं पाहिजे ना तुम्हाला? हा, ते एक काम करा तुम्ही, पहिले हे बिबट्याची सोय लावा. जर अन्याय जर बिबट्याची सोय नाही लावली आणि जर काय याच्यात बिबट्या आला, याच्या सहित पिंजऱ्या सहित तुमच्या दालनात आणून सोडणार आहे. हा, जे काय होईल ते मी पाहून घेतो आता.
साई कुबेर सिटी आणि लक्ष्मीनगर परिसरातील नागरिक सध्या भीतीच्या छायेत असून बिबट्याच्या हल्ल्यात जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असा सवाल शहरातील नागरिक उपस्थित करत असताना दिसून येत आहेत. दरम्यान वन विभाग बिबट्याला कधी जेरबंद करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.